बुधवारी रात्री शहरात आणि परिसरामध्ये अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं जोरदार तुफान उठवलं. सुमारे पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडे कोसळली, विजेच्या तारा तुटल्या आहेत आणि घरांचे पत्र देखील उडून पडलेत. त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी वाहतूक व्यवस्था देखील ठप्प झाली होती.
ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वाहणाऱ्या वेगाने शहर आणि परिसरात दानादान उडवली होती. यात सदोतीस झाडे उन्मळून पडली तर सव्वीस हजार ग्राहकांना बराच वेळ अंधारात राहावे लागले. दुपारपासूनच ढग दाटून आले होते, त्यामुळे जोरदार पाऊस कोसळेल असं वाटत असतानाच सायंकाळी वादळाने तडाखा दिलाय. नंतर पावसाने थोडासा शिडकाव केलाय. मागील पंधरवाड्यापासून पावसाने उघडीप दिली होती. वादळी वाऱ्यानेही विसावा घेतला असतानाच बुधवारी सायंकाळी रिमझिम पावसासह जोरदार वादळी वारे सुरू झाले. या वादळी वाऱ्याने शहर परिसरात अनेक ठिकाणी झाडे पडली. नागसेनवन विद्यापीठ परिसरात पंचवीस झाडे पडली. अर्धा तास वादळी वाऱ्याने जनजीवन विस्कळीत करून टाकले होते, तर काहींना आयुष्यभराच्या जखमा देखील या वादळाने दिल्या आहे. विद्यापीठ परिसरात धूळधाण सायंकाळच्या सुमारास सुटलेल्या वादळी वाऱ्यामुळे सर्वत्र धूळ आणि कचरा उडत होता. अनेक झाडे मोडली तर कोठे झाडे उन्मळून पडली होती. या वादळी वाऱ्यामुळे अनेक भागात वीज पुरवठा खंडित झाला होता. महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आले होते. शहरातील प्रमुख रस्त्यांवर झाडे कोसळल्यामुळे अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. मात्र या झाडांमुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय.